Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
कुठे गेले? Anil Parab यांनी उत्तर द्यावं. तुम्ही मुंबईकरांच्या मराठी माणसासाठी मुंबईवर प्रेम करणारे मर्द आहात ना, पण लंडनला का लपून बसलेत आदित्यजी आणि उद्धवजी? लंडनचे नाले साफ करतायत का? आणि Anil Parab यांनी त्याचं उत्तर द्यावं. श्रेयवादाची लढाई नसून मुंबईकरांना त्यांचं श्रेय मिळालं पाहिजे म्हणूनची लढाई आहे. मुंबईकरांना सुविधा मिळाल्या पाहिजेत याची लढाई आहे. आणि महायुती म्हणून आम्ही एकत्र लढतो आहोत. Anil Parab घरात एसीमध्ये बसून काय बोलतायत? एका नाल्यावर तरी या. कुठला शिवसेना उबाठाचा माणूस नाल्यावर दिसलाय का? लपून बसल्यात बिळामध्ये? आणि म्हणून मुंबईकरांवर यांचं पुतणा मावशीचं प्रेम आहे. मुंबईकरांची हालत यांनीच केलेली आहे.
त्यांनी सांगितलं की आशिष शेलार आणि मुख्यमंत्रीमध्ये धुसफूस सुरू आहे.
मला वाटतं आदित्यजींनी आणि उद्धवजींनी Anil Parab यांची उमेदवारी लंडनमधनं घोषित केली, प्रत्यक्ष बुके न देता केल्यामुळे आदित्य आणि उद्धवजींचा राग अनिल परबांवर आहे. आणि म्हणून येणाऱ्या विधान परिषदेमध्ये त्यांच्या उमेदवारीला Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांचं समर्थन नाही असं चित्र आहे.